नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी येथे महात्मा गांधी क्रेडिट सोसायटी मांजरीवाडी या संस्थेच्या इंगळी शाखेच्या वतीने सैन्यदलात निवड झालेल्या जवानांचा सत्कार करण्यात आला. इंगळी येथील विशाल पाटगावकर, राहुल शिंगे यांची आसाम रायफलमध्ये, गणेश निकम यांची सी I S एफमध्ये तर आदित्य जाधव आणि शिवराज कुडचे यांची बी एस एफमध्ये निवड झाली आहे. तसेच सदलगा पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल राजू कोळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अशोक हावडे यांनी मनोगत व्यक्त करताना युवा पिढीने देशप्रेम लक्षात घेऊन सैन्यदलात भरती होणे ही गौरवास्पद बाब आहे. युवा पिढी देशसेवा करणाऱ्या पेशाला महत्त्व देत असल्याबद्दल समाधान वाटत असल्याचे सांगून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आप्पासाहेब घोसरवाडी, शिवाजी जाधव, राजाराम पवार, अनिल धाबणे, लक्ष्मण घोसरवाडे, सुधीर मोरे, सुधाकर कुडचे, औरादे, रवींद्र शिरहट्टी यांच्यासह मुख्य व्यवस्थापक शहाजी खोत, शाखा अधिकारी संदीप मैराळे, विशाल घोसरवाडे, गणेश पाटोळे आदी मान्यवर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.